माणुसकीची भिंत पुसद येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा वसा घेतलेले, ग्रामगीतेच्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या विकासाचा मार्ग दाखविणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय मदत केंद्र येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवर प्राध्यापक प्रकाश लामणे सर, पंकज पाल महाराज, गणेश धर्माळे सर, सुनील कार्लेकर, संजय भोयर, गौरव कार्लेकर यांच्या हस्ते पूजन करून व मिठाई वाटप करून मोठ्या उत्साहात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. स्वर्गीय लक्ष्मीबाई अवधूतराव कार्लेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे नातू माननीय श्री सुनीलजी कार्लेकर यांच्याकडून भाजी, पोळी, भात, जिलेबीचे जेवण देण्यात आले. प्राध्यापक प्रकाश लामणे सर, पंकज पाल महाराज, गणेश धर्माळे सर, सुनील कार्लेकर, संजय भोयर, गौरव कार्लेकर, माणुसकीच्या भिंतीचे अध्यक्ष गजानन जाधव, सचिव सोहम नरवाडे, सदस्य अनंता भाऊ चतुर, साहेबराव केवटे, राजीव जाधव, दीपक घाडगे हे उपस्थित होते.